Om Sai real estate consultants आपल्यासाठी घेऊन आलाय सुलभ हप्त्याने प्लॉट्स घ्या. jalgaon पासून सतरा किलोमीटर म्हणजेच पाळधी पासून पाच किलोमीटर अंतरावर दोन गाव येथे डांबरी रोड टच लेआउट प्लॉट्स दोनशे रुपये स्क्वेअर फूट. आजच द्या फक्त दोन पर्सेंट कन्सल्टन्सी चार्जेस आणि आपल्या प्लॉट्सची किंमत द्या येत्या पन्नास महिन्यात. संपर्कासाठी नऊ आठ दोन तीन शून्य दोन सात चार सहा एक.
अखिल कोष्टी युवा फाउंडेशन jalgaon नशिराबाद महिला कार्यकारिणीतर्फे जागतिक महिला दिनानिमित्त ज्येष्ठ महिलांचा सत्कार व पाककृती स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. या प्रसंगी मोठ्या संख्येने समाज बांधवांची उपस्थिती पाहावयास मिळाली. या संदर्भात पाहूया एक विशेष वृत्तांत.
अखिल कोष्टी युवा फाउंडेशन jalgaon नशिराबाद महिला कार्यकारिणीतर्फे जागतिक महिला दिनानिमित्त ज्येष्ठ महिलांचा सत्कार व पाककृती स्पर्धेचे आयोजन नुकतेच करण्यात आले होते. या प्रसंगी मोठ्या संख्येने समाज बांधवांसह महिलांची उपस्थिती या कार्यक्रमाप्रसंगी पाहावयास मिळाली. आठ मार्च जागतिक महिला दिनाचे औचित्य साधून अखिल कोष्टी युवा फाउंडेशनच्या माध्यमातून महिला कार्यकारिणीतर्फे पाककृती स्पर्धेचे आयोजन नुकतेच पार पडले. यावेळी व्यासपीठावर विजयाताई नांदुरकर, सुमनताई बेलसरे, बेबीताई पिंगळे, सुभद्राबाई पिंगळे आदींसह मान्यवरांचा सत्कार या प्रसंगी करण्यात आला. यावेळी खानदेशाच्या लाडक्या कवयित्री बहिणाबाई चौधरी यांच्या प्रतिमेला पुष्पहार देखील अर्पण करून दीप प्रज्वलनाने कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. या निमित्ताने पाककृती स्पर्धा घेण्यात आली व उपस्थित महिलांमधून ज्येष्ठ महिलांचा सत्कार देखील या प्रसंगी झाला. यामध्ये सुमनताई बेलसरे, विजयाताई नांदुरकर, सुमित्राबाई पिंगळे, बेबीबाई पिंगळे या ज्येष्ठ महिलांचा सत्कार यावेळी करण्यात आला. यावेळी सुचिता ईसाने यांनी कार्यक्रमाचे प्रास्ताविक मांडले. या स्पर्धेत सोनी दलाल, नेहा घोडकर, सुरेखा नांदुरकर, वंदना काळबांडे, सुचिता ईसाने, सीमा पांढरकर, मृणाल टापरे, आशाताई सदाफळे, मंगलाबाई पंधारे, मंगलाताई सदाफळे, मीनाताई सातपुते, निलिमा ईसाने, ज्योती पिंगळे, दीपाली ईसाने, उज्ज्वला कोष्टी, माधुरी बेलसरे, बेबीबाई पिंगळे, जया तिडके, मंगलाबाई टापरे, गीतांजली नांदुरकर, निलिमा बेलसरे, प्रणीत ईसाने आदींनी या स्पर्धेत सहभाग नोंदविला होता. पाककृती स्पर्धेचे प्रशिक्षक jalgaon शहरातील नामवंत पाक कौशल्य प्रशिक्षक शैलजा चौधरी या होत्या. त्यांनी सुद्धा उपस्थित महिलांना योग्य असे मार्गदर्शन करीत प्रथम, द्वितीय व तृतीय यासोबतच उत्तेजनार्थ असे बक्षीस काढले. यावेळी विजेत्या महिलांमध्ये प्रथम नेहा हेमंत घोडकर, तर द्वितीय ज्योती अशोक कोष्टी, तर तृतीय दीपाली उमाकांत ईसाने यासोबतच उत्तेजनार्थ म्हणून सुरेखा गजानन नांदुरकर, मीना श्रीकृष्ण सातपुते, सीमा सुनील पांढरकर यांना बक्षीस वाटप करण्यात आली. यावेळी कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापक मंगला सदाफळे यांनी केले. तर कार्यक्रम यशस्वीपणे पार पाडण्यासाठी वंदना कोष्टी, गीतांजली नांदुरकर, प्राध्यापक मंगला देवेंद्र सदाफळे, नेहा हेमंत घोडकर, सोनीताई दलाल, जया तिडके, सुचिता ईसाने, निलिमा बेलसरे, मंगला टापरे, उज्ज्वला कोष्टी मीनाताई सदाफडे यांनी सहकार्य केले. कार्यक्रमाचे आभार गीतांजली सुरेंद्र नांदुरकर यांनी मानले.
मुलींसाठी शाळा सुरू केली. म्हणून सावित्रीबाई फुले यांच्यामुळे आज आपण इथे सर्व क्षेत्रात, शेतातील मजुरीपासून ते राष्ट्रपती पदापर्यंत, तसेच शिक्षिकेपासून ते इंजिनियरपर्यंत व डॉक्टरांपर्यंत सर्व विभागात, सर्व कार्यक्षेत्रात आज त्यांचे स्मरण करून आज आपण इथे सावित्रीबाई फुले व आपली समाजमाता चौमेश्वरी माता यांच्या प्रतिमेला हार अर्पण करून व दीप प्रज्वलन करून आज आपण इथे कार्यक्रमाची सुरुवात करूया. तरी मी व्यासपीठावरील सर्व मान्यवरांना विनंती. या कुंदेन तुषारहारधवला, या शुभ्रवस्त्रावृता, या वीणावरदण्डमण्डितकरा, या श्वेतपद्मासना, या ब्रह्माच्युतशंकरा देवै सदा वंदिता, सा मां पातु सरस्वती भगवती निःशेषजाड्यापहा.
इथे जमलो आहोत. आपल्याला प्रत्येकीने बनवून आणलेली डिश डेकोरेट करून ज्या पद्धतीने आपण बनवून आणले त्याच्यासाठी आपण साहित्य काय वापरलंय ते सुद्धा त्याची यादी इथे जमा करायची आहे. आणि थोडा वेळ दहा मिनिटं दिले जातील. आपण दहा मिनिटात ती डिश आपण आणलेली सजवायची आहे, डेकोरेशन करायचं. आपल्या एका शब्दाला शैल्याताईंनी मान दिला आणि त्या लगेच इथे आल्या. शैल्याताई आपल्या जळगावमध्ये कुकिंगचे क्लासेस घेतात. वीस वर्षापासून त्यांचे कुकिंगचे क्लास आहे. महाबळ येथे त्यांचे क्लासेस चालतात. त्यांनी वेळात वेळ काढून परीक्षक म्हणून ते आपल्या कार्यक्रमासाठी इथे हजर झाले आहेत आणि त्यांनी त्यांना वाटतं आणखी कुठे कार्यक्रम आहे, वेळ आहे ना. नारीची पूजा होते तिथे देवांचाही वास असतो. आणि म्हणून या महिला दिनाच्या आजच्या सर्व महिला भगिनींना मी खूप खूप शुभेच्छा देते. हेल्दी डिश कॉम्पिटिशनसाठी तुम्ही जमले आहात, तुमच्या डिश कॉम्पिटिशनसाठी सुद्धा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आपल्या समाजाचं संघटनाचं कार्य सर्वांनी हिरिरीने पुढे न्यावं ही एक माझी इच्छा व्यक्त करते. आणि प्रास्ताविक जास्त न लांबवता आपण आपल्या स्पर्धेकडे वळूया असं मी सांगते. धन्यवाद.
बहन भाभी बनकर घर घर की शान है औरत, ना समझो इसको तुम कमजोर कभी, यही रिश्तों की डोर, मर्यादा और सम्मान है औरत. प्रथम सर्व महिलांना माझ्याकडून जागतिक महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आपण आज बघतोच आहे की आज असं एकही क्षेत्र उरलेलं नाही आहे की जिथे महिला नाहीयेत. दिसतं का आपल्याला एकही क्षेत्र? नाही, एकही क्षेत्र असं शिल्लक नाही की जिथे महिला पोहोचलेल्या नाहीयेत. अगदी रिक्षा चालवण्यापासून आहोत त्यांना त्रिवार वंदन करून त्यांच्या त्या कर्तृत्वाला सलामी देते. आणि अशाच कर्तृत्ववान महिला बरेच उदाहरण आपल्याला देता येतील. त्याचे कल्पना चावला, किरण बेदी, आणि त्यानंतर ज्यांनी शिवबा घडवला अशा जिजामाता, अशा बऱ्याच कर्तृत्ववान महिलांनी कर्तृत्व करून दाखवले आहेत, करत आहेत आणि करतही राहतील. मी माझे मनोगत थोडक्यात व्यक्त करते आहे, मलाही जायचं आहे. यानंतर शेवटच्या दोन थोड्या ओळी मी तुमच्या समोर मांडणार आहे. नवनिर्माणाची कलाकृती तू एक दिवस तरी स्वतःच्या अस्तित्वाचा साजरा करतो. उठ चल यशाच्या शिखराची साथ ऐकतो. स्त्री म्हणून जन्मलीयेस, व्यक्ती म्हणूनही जगतो, व्यक्ती म्हणूनही जगतो, व्यक्ती म्हणूनही जगतो.
मी वंदना नारायण कोष्टी, अखिल कोष्टी युवा फाउंडेशन अंतर्गत महिला मंडळ jalgaon नशिराबाद. आता आमची नुकतीच कार्यकारिणी जाहीर झालेली असून त्याची मी अध्यक्ष आहे. आजचा आमचा हा कार्यक्रम आठ मार्च पहिलाच जागतिक दिना महिला जागतिक दिनानिमित्तचा पहिलाच कार्यक्रम आहे. या कार्यक्रमात महिलांची उपस्थिती ही लक्षणीय होती. हे पाहून माझ्या मनाला खूप आनंद झालेला आहे. हा कार्यक्रम अतिशय उत्साहाने आणि आनंदाने साजरा झालेला आहे. तसेच आम्ही येथे पाक कला कृतीचा कार्यक्रम घेतलेला आहे. यात सुद्धा महिलांनी भरभरून प्रतिसाद दिलेला आहे. त्याबद्दल धन्यवाद.
नमस्कार, मी नेहा हेमंत घोडकर, अखिल कोष्टी युवा फाउंडेशनची नवीन नवीनच कार्यकारिणी जाहीर झालेली महिलांची, त्यामध्ये त्यामध्ये मी सचिव आहे. खूप छान प्रतिसाद आहे. सगळ्यांनी समोर येऊन ही स्थापना केलेली आहे. आम्ही जागतिक महिला दिनानिमित्त ह्या एक स्पर्धा, पाककला स्पर्धा आणि ज्येष्ठ महिलांचा सत्कार ठेवलेला होता. त्या पाककला स्पर्धेमध्ये मला प्रथम प्राईज मिळालेला आहे. मी रबडी विथ सेवई कटोरी बनवली होती आणि रबडी विथ सेवई कटोरी बनवली होती. बस, मला खूप आनंद झालेला आहे.
मला आनंद